कल्याण पश्चिम येथील शारदा मंदिर शाळेमध्ये मुलांना नैसर्गिक पद्धतीने कशी होळी साजरी करता येते, प्लास्टिकच्या पिशवी, फुगे यांचा वापर टाळला पाहिजे अशा विविध संदेश देण्यासाठी शाळेमध्ये होळी साजरी करण्यात आली. यावेळी 600 विद्यार्थी, शिक्षक, पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
खऱ्या अर्थानं शारदा मंदिर हायस्कूल कल्याण ही माझी शाळा एक महाराष्ट्रामध्ये एक आगळं वेगळं स्थान आहे या शाळेला, की आम्ही महाराष्ट्रामध्ये सगळीकडे वेगवेगळ्या प्रकारचे जेवढेही सण समारंभ साजरे होतात ते निसर्ग नैसर्गिक पूरक कसे होतील असा आमचा प्रयत्न असतो. आणि आज देखील म्हणजे 4 दिवसांनी होळी आहे, पण आज आम्ही विद्यार्थ्यांना नैसर्गिक रंगांनी कशा प्रकारे तुम्ही होळी खेळली पाहिजे, तुम्ही प्लास्टिकच्या पिशव्या, फुगे यांचा वापर टाळला पाहिजे, हा अत्यंत मोलाचा संदेश देण्यासाठी आम्ही आज हा उत्सव इथे साजरा केलेला आहे, होळी साजरी केलेली आहे. माझ्या विद्यार्थ्यांनी काही घोषवाक्य तयार केलेली आहेत, नैसर्गिक रंग मागवलेले आहेत. नैसर्गिक रंग हे कृतीतून ते वापरून ते सांगणार आहेत की आपण निसर्गाशी एकरूप अशीच होळी खेळली पाहिजे. अशा प्रकारचा एक अभिनव उपक्रम आज माझ्या शाळेमध्ये हा झालेला आहे.
नमस्कार, माझं नाव भावेश सचिन गायकवाड. मी आता सातवी मध्ये शिकत आहे. माझ्या शाळेचं नाव शारदा मंदिर हायस्कूल कल्याण. आज आमच्या शाळेत पर्यावरणपूर्वक होळी साजरी केली. आमच्या शाळेत होळी साजरी केली पर्यावरणपूर्वक. आणि जे पण आमच्या शाळेमध्ये खूप सण साजरे होतात, जे सणामधून आम्हाला काही ना काही शिक्षण भेटतो, म्हणजे कसं काय करायचं. आणि यावेळेस आमचं होळीचं आम्हाला सरांनी सांगितलं की पर्यावरण होळी, पाणी वाचवायचं, पाण्याचा वापर करायचा आहे, सुकी रंग खेळायचे, नैसर्गिक रंगांनी होळी खेळायची, पिशव्यांचा वापर करायचा नाही आणि जे आपल्याला पाण्याचा उपयोग असतो तो कमीच्या कमीच करायचा आणि नैसर्गिकपूर्वक होळी खेळायची.